नमस्कार मित्रांनो, स्वामी रामानंद P V C furniture and interior decorators, hotel कृष्णाजवळ, चिखली. आमच्याकडे सर्व प्रकारचे इंटेरियर डेकोरेटर तयार करून मिळेल. सोफा सेट विथ कुशन, दिवाण विथ कुशन, सज्जा cover up, wardrobe, kitchen, trolley kitchen तसेच इतर सर्व घरातील वस्तू तयार केल्या जातील. हे बघत आहात P V C furniture work Khamgaon इथे प्रोग्रेसमध्ये असताना. आपल्याला पी व्ही सी फर्निचरचे काम करायचे असेल, वर्क करायचे असेल तर संपर्क साधा. संपर्क क्रमांक आहे एकोणऐंशी बहात्तर अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ सत्तेचाळीस. धन्यवाद.